सोलापूरच्या माढ्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. इथं एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. एका हॉटेल मालकानं हॉटेलमधील कर्मचाऱ्याला अमानुषपणे मारहाण केली आहे. विशेष म्हणजे हॉटेल मालकानं या कर्मचाऱ्याला अगदी सीमा पार करून नग्न करून लोखंडी पाईपनं सर्वांसमोर मारहाण केलेली आहे. पीडित कर्मचारी हा आपला जीव वाचवण्यासाठी अतोनात प्रयत्न करीत होता, मात्र हॉटेलचा मुजोर मालक लखन माने यानं अमानुषपणे कसलीही पर्वा न करता ही मारहाण केल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. हॉटेलच्या सर्व स्टाफ समोर ही मारहाण करण्यात आलेली आहे. हॉटेलमध्ये कर्मचाऱ्याकडून झालेल्या चुकीबद्दल मालकानं ही मारहाण केली अशी माहिती मिळते. आर्थिक गैरव्यवहार केल्याचा ठपका इथे कर्मचाऱ्यावर ठेवण्यात आला होता. विशेष म्हणजे आर्थिक गैरव्यवहार केला असला तरी अशा प्रकरणी स्वतः मारहाण करणं हे योग्य नाही. त्यामुळे ही साधी चूक नाही तर खूप मोठी चूक आहे. जर आर्थिक गैरव्यवहार किंवा कुठलाही गुन्हा केला असला तरी याबाबत पोलिसांना माहिती देणं गरजेचं होतं, पोलिसात तक्रार करणं गरजेचं होतं. मात्र अशा पद्धतीनं कायदा हातात घेऊन अमानुषपणे एखाद्या व्यक्तीला निर्वस्त्र करून मारहाण करणं अतिशय वाईट आहे, अशा प्रतिक्रिया बाहेर येत आहेत आणि सध्या हा मालक फरार असल्याची सुद्धा माहिती मिळते. या प्रकरणी आता पोलिसांकडून कशा पद्धतीनं कारवाई केली जाते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर एक फॅमिली सारखं राहतंय. काय गोष्टी घडल्या असतील पण त्याच्या मागची सत्यता काय आहे ती असल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ व्हायरल करू नका. आणि महाराष्ट्रात मोठं होणं म्हणजे काय चुकीचं आहे का? आणि खरंच तुम्ही अक्षरशः वाईट वाटते अशी घृण्य तुम्ही कामं करताय. आणि एवढं काय असलं असतं तर मी एवढं मोठं हॉटेल त्या मॅनेजरच्या हातात दिलं नसतं. आणि सर्व मागच्या मोठ्या गोष्टी मी त्यांच्या बघितल्या असत्या. एक भावासारखं नातं आमचं आहे, त्याच्यात कुठं गालबोट लागणार नाही. आणि तुम्ही जो व्हिडिओ व्हायरल करताय कुठं तर नाव माझं बदनाम करण्याचा हेतू आहे तुमचा, हे कुठं तुम्हाला असं पण नाही होणार. काय असेल ती गोष्टी सत्य समोरची.